बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात vyomaryada वाढ संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात 2 वर्ष वयोमर्यादा वाढवली पाहिजे अशी उमेदवारांची मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहे. ठीक आहे, त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर 31 डिसेंबर 2023 पूर्वीच्या पोलीस भरती न झाल्यास लाखो उमेदवार वंचित राहणार आहेत. तर मित्रांनो, सरकारला एकच मागणी आहे, मायबाप सरकारला, की लास्ट संधी आहे विद्यार्थ्यांना, आता शेवटची संधी आहे, तर त्यांना 1-2 वर्ष वयोमर्यादा वाढ दिली पाहिजे मित्रांनो. बघा, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. काय म्हटलेलं आहे बघा. राज्यात रखडलेल्या पोलीस भरतीमुळे नाराज बेरोजगारांची गेल्या महिन्याभरापासून राज्यात विविध ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या भेटी सुरू केल्या. 31 डिसेंबरपूर्वी जाहिरात काढून अर्ज स्वीकारण्यास लाखो विद्यार्थी भरतीस पात्र असतील. तर अजून प्रमुख मागण्या तर वयोमर्यादा बघा विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. तर छत्रपती संभाजीनगर यांचे पालकमंत्री व राज्याचे रंगमंत्री बघा संदीपान भुमरे यांनी तर सांगितले की यांना जे विद्यार्थी आहेत, ठीक आहे, त्यांनी युवकांनी याबाबत नुकतेच निवेदन जाहीर केले आहे की निवेदनात काय म्हटले आहे बघा. 2021 शासनाकडून कुठलीच हालचाल सुरू झालेली नाही. त्यामुळे शासनाने प्रशासन विभागातर्फे मार्चमध्ये 2 वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवून दिली पाहिजे. त्यानुसार बघा 31 डिसेंबर 2023च्या पूर्वी पोलीस भरती जाहिरात काढून अर्ज भरून घेणे आणि अपेक्षित आहे. याबाबत उमेदवार पोलीस भरतीच्या भरतीपासून वंचित राहणार नाहीत असे निवेदनात म्हटले आहे. तर बघा, हिवाळी अधिवेशनात धडकणार मोर्चा भरतीचा जो भव्य मोर्चा आहे, झालेली जी भरती आहे त्यात 2021मध्ये 2021ची जी भरती आहे त्यास पोलीस भरतीमध्ये बघा विधानसभेत हा मुद्दा गाजलेला आहे. आणि बघा पूर्वी जाहिरात करायची मागण्यांसाठी अजूनपर्यंत बघा 15 डिसेंबरपर्यंत कुठलेही नियोजन दिसत नाही आहे. बघा इथं यापूर्वी झालेल्या भरत्या अशा आहेत बघा, 2016मध्ये 4300 भरती, ठीक आहे, इथं बघू शकता 2017मध्ये 1717 जागांसाठी भरती, 2018मध्ये 3287 जागांसाठी, 2021-19मध्ये बघा 3357 जागांसाठी भरती आणि आता 2021मध्ये झालेली भरती बघा 18,331 साठी भरती आणि आता 2024मध्ये जी भरती होणार आहे, ठीक आहे, 17,000 प्लस पदांची ही भरती होणार आहे. मित्रांनो, सर्वात मोठी ही अपडेट आहे जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे मायबाप सरकारला की त्यांना शेवटचा चान्स द्यावा, शेवटची संधी द्यावी, बस फक्त एवढंच म्हणायचं आहे. पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादा वाढलीच पाहिजे, एक नाही तर 2 वर्ष मित्रांनो जे शेवटची संधी आहे विद्यार्थ्यांना ती दिलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे बस. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.